सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये मराठा आरक्षण दोन वेळेस नाकारलं गेलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयात एक वेळेस नाकारलं गेलेलं आहे, तीन वेळेस नाकारलं गेलेलं आहे. आम्ही वारंवार ही विनंती करत होतो, परंतु माननीय मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे दोन होऊन गेले, त्यांनी ह्या केसचा अंतरिम स्थगितीचा निकाल त्यांच्या कार्यकाळात लागू शकला नाही. म्हणून आता तरी वैद्यकीय प्रवेश, अभियांत्रिकी प्रवेशाच्या अगोदर हा निकाल लागावा. अहो, खुल्या वर्गातला ब्राह्मण असेल, वैश्य असेल, गुजराती असेल, मारवाडी असेल आणि जो जो एस सीतला हुशार वर मार्क घेतलेला, मराठ्यातला हुशार वर मार्क घेतलेला, तो सुद्धा खुल्या वर्गात येतो. खुल्या वर्गावर अन्याय होणं, अहो खुल्या वर्गातले लोक हिंदुस्थानी आहेत की नाही? खुल्या वर्गातल्या लोकांना काही संविधानिक अधिकार आहेत की नाही? मला सांगा, आमच्या कोमटी समाजातला कुणी बोलणारच नाही. अहो, पंच्याहत्तर टक्के आरक्षण होऊन गेले, कसं संविधानिक राहू शकेल? त्याच्यामुळं हे रिझर्वेशन टिकणार नाही. आणि जरांगे ज्या नोंदी नोंदी म्हणताय ना, त्या नोंदी ज्या आहेत त्या एका होमोजिनियस क्लासमधल्या नसल्यामुळं त्या होम त्या नोंदीच्या आधारावर ज्या कोणी सर्टिफिकेट घेतलेत त्या सर्टिफिकेटचं आयुष्य सुद्धा मला असं वाटतंय की फार काळ राहणार नाही. ही केसचा निकाल लागला, कोणत्या एसईबीसीच्या केसचा निकाल लागला की ह्या नोंदींचा निकाल सुद्धा तुम्हाला सांगतो वाटोळीसारख्या नोंदी आल्या आणि जरांगेसारख्या वाटोळ्यासारख्या नोंदी गेल्या. हे डंक्या की चोट पे ह्या जालन्यामध्ये सांगून जातात.